केदा.
हो, एकत्रच भाजल्यावर मग सगळे भेट.
हॅलो गाईस,
चला, कामा सांगा एकमेकांना.
हा.
मी सांगतो.
पाणी.
हा, सांग. तू काय करशील?
फाटी जमीन.
तू काय करशील?
तो भाजायचं तुम्ही मुठी.
आणि तू? हा, मग चला.
आणि तू काय करशील?
मी खाणार.
चला मित्रांनो, नमस्कार. संडे ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मार्केटमध्ये 1000 रुपये किलो असणारे काजू आम्ही इकडे कोकणामध्ये फुकट फ्रीमध्ये खातो. आणि ते आम्ही स्वतः म्हणजे भाजून वगैरे मेहनत वगैरे करून आम्ही ते खात असतो. आता बघूया, प्रत्येकाने कामं वाटप करून घेतली नाहीत. आता बघूया, आम्ही आता भाजायला निघालो आहे. बघा,
पाया पडतो.
तुला वाजवाय कधी सांगितलं
अरे, इथे वाजायचं काय? चलो.
का? तयारी करतायत पोरं काजू भाजायची.
आपापले वेगळे ठेव.
तर मित्रांनो, बघू शकता गावचं वातावरण, एकदम शांत असं वातावरण बघा. पोरं तयारी करतात बघा काजू भाजण्याची.
हा एवढा मोठा फाटा,
कुठे आहे?
एवढं मोठा फाटा आहे. फाटी अशी आणतायत की बघा ना.
चला मित्रांनो, बघ आता
वंचल काजूचा प्लास्टिक दे, मी चालतो. मी ठेव
प्लास्टिकला पहिले जाळतात आणि जरा इस्तो काढतात.
असं ठेवायचं.
आणि म्हणजे आश्चर्याची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, त्या माचीसमध्ये दोनच काड्या आहेत, <laughs> त्यामध्येच आम्हाला हे करायचं आता.
बाई झाली.
हे कोकम कोणी आणला?
मी.
हो, हा कोकणचा रानमेवा कोकम घेऊन आले पोरं.
घे घे.
तर मित्रांनो, विशालने फायनली आता वारा पण सुटलाय बघा.
वान वानायला जायला कुठे?
आणि वाऱ्यामुळे इस्तो पेटत नव्हती इस्तो, आणि त्यामुळे बघा तर
थांबे
हे हा घे, हा घे.
इस्तो आता फायनली पेटवलं नाही चांगली. हे बघा
म्हणतोय ना, हा फाटाला.
थांब रे.
हो, काजू आणि वीस तो जायची.
आणि आमच्याकडे हे पत्र्याचं आहे, घमेल म्हणून असं बोलतात. घमेलामध्ये सर्व काजू काढलेले आहेत आणि आम्ही आता त्यांना भाजणार आहोत. मस्त चांगले आता दणक्यात पेटले, वनवा पण जाईल एवढे पेटले.
लाव काय?
काय लावू काय?
नाही, इकडे जाणार नाही कुठं.
हा बघा काय शोधतोय. पहिले जे काजू फोडलेल्या त्यातल्या म्हणजे काय उरले सुरलेल्या आहेत त्या काजूचं पकडतोय.
इकडे खेकडा, इकडे खेकडा पकड. पकड.
का का
खेकडा खेकडा.
इंगली बिंगली असेल.
काजू काजू शोधतोय बघा. पहिले लोकांनी फोडून काढलेल्या त्यातल्या.
लोकांनी नाही विसरलं.
विशालनेच फोडलेल्या
हा, मी अमन वगैरे होता नाही अमन.
पहिल्या विशालने काजू भाजलेल्या, त्यामध्ये काय उरले सुरलेल्या ते शोधतायत. ते बघा.
इंगले बिंगले असते पाय.
आपण विसरला. ती मोठी आहे ना, ती मला दे हा.
दादा वर का वाटतात.
गप.
आणि बरोबर जाऊ दे.
सगळ्यात मोठी कुणाला भेटेल ती भेटेल, नशीबवान. तर गवत टाक.
हो, गावठाची काय कडे वानवा गेला ना, शूटिंगला जायला गेला.
गावात तिकडेच कुठं सगळ्यांना येतात करू.
थांब, काजू आपण बघतो आधी, फणस नंतर बघू.
आंबे दाखव, आंबे आंबे.
चिंगुडाला ना.
तर मित्रांनो, यावर्षी आमच्याकडे आंबे काही जास्त फार नाही आहेत, कमी आहेत यावर्षी आंबे आमच्याकडे.
आपली शाळा दाखव, शाळा.
<laughs> लवकर भाजण्यासाठी विशालने केली कमाल. वरती गवत टाकलेला, परंतु हवेमुळे गवत आहे ना तिकडे बाजूला गेला. ते बघा त्या साईडला जळतं.
बुडा बिडाचा बरा बरा.
तू भरोशावाला आहेस.
म्हणतो म्हणतो.
थांब आधी शेकू दे आधी. मित्रांनो, ही मजा आपल्याला फक्त कोकणामध्येच अनुभवायला येते.
तू लकडशील खाली. मग लकडशील.
मी बघ.
नको.
बोल.
यमन टेकणार आहे कुणाला तरी. तिघ जण ढवला ढवल करताय.
<laughs> नाही तर काय, एकामेका उडवा तिघांनी पण.
तरी पण हार नाही मानतात. हार मानत नाही. दादा
वक्का पेटला आता.
दादा बोस खायला राहायला पाहिजे.
पूर्ण काजू भाजले आहेत. हे बघा, <laughs> बघा पडला, पाणी आणायला ते पडला.
लावलं. अरे
हा काजू पण टाकला पाणी.
अरे मी इथं आला आणि ह्या दोन तास लागल्या.
मित्रांनो सत्यानाश करून टाकला. ते काजू कुठे भाजलेले होते त्यांच्यावरती पण पाणी पाडून टाकला.
येडाय म्हणत वाटलं.
हा बघा, हा बघा बांधावरती पडला.
आपापल्या घे रे.
<laughs>
ये ते माझ्या आहे, त्याला हात नाही लावायचा.
हे काय लगेच जमवतात कसे बघा.
ये म्हणत ना यायचं नाही का?
मला पण पाहिजे निखिल, मला पण. अरे हम जाता है.
ए या पक्या तशी आहे.
मला पाहिजे ते.
ए या पक्या तशी आहे.
बघा प्रत्येकाने आपापल्या वाटा जमवलाय. बघू शकता बघा, विघ्नेचा छोटा वाटा झाला आहे.
मेलच मला कोण दे.
पक्यादा उचलले तर ते आपण ढापतील तुझ्या.
नाही त्यात घे ना तुझ्यात विशाल, आपल्या घे नंतर. तर मित्रांनो काजू भाजून झाले आहेत आणि हे बघा तुम्हाला याच्यामध्ये दिसतंय दृश्य बघा, कुठे कुठे बसलेत बघा फोडायला. प्रत्येक जणाने आपापला वाटा घेतलाय आणि प्रत्येकजण आपापली जागा करून बघा बसलेत कसे काजू फोडायला. हा बघा इकडे काजू फोडतोय, इकडे पण आहे.
काय काय
हे बघा पाच साईडला 5 जण बसलेत आणि काजू फोडतायत. बघा मित्रांनो हे बघा,
गरम लागला मी आज खिशाच्या बाहेर.
विशाल काजू फोडतोय आणि मी खायला बसलोय. गाण्या झोपलाय, त्याला उठू नको.
कांबले भाव आता.
तर प्रत्येकजण आहे ना काजू फोडून काय खिशामध्ये ठेवतोय किंवा काजू फोडून काय खातोय, असं प्रत्येकजण करतात.
तो मी हाय काजू पुरून खातो लगेच.
हां, कारण का खिशामध्ये ठेवलं तर नंतर कोण नाही दुसरा कोण नाही कोणतरी मागणार.
नाही, हा निकेल तर पहिलाच आहे.
हां, म्हणून तो लगेच फोडल्या फोडल्या खातोय बघा.
या कुणाला
तर मित्रांनो बाकी बघा मयूर आता
काली करपलेली बिरपलेली असते
घाण काढून डिलीट करतो बा.
आलाय, लेट आलाय. तर मित्रांनो हे बघा, हे बाकीचे आहेत ना ते काजू फोडून खाऊन पण झाले आणि आता राहिला फक्त विशाल. आता विशालच्या काजू आहेत फक्त फोडायच्या आणि सर्वजण टपले त्याच्यावरती.
आबा मग जातो लागत. आबा
येणार नाही ना. पार्टनर विघ्न्या.
तू मार, तू मार.
ऐक ना
नंतर पोरांची पोटा नाही भरणार बघ.
चला मित्रांनो, काजू खाऊन तर झालेत आमचे. तर आपली ही कोकणातली व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा आजीबाई बसले.
ही माझी आई.
आजीबाई.